ओके स्मिताजी, आता आपलं तुमचं हिलिंग सेशन घेतलं, तर हिलिंग सेशनमध्ये तुम्हाला काय अनुभव आला आफ्टर आणि बिफोर, आणि तुमचे काय निगेटिव्ह इमोशन्स होते, जे काय पेन होते, ते फक्त तुम्हाला शेअर करा की तुमचा अनुभव काय होता.
नक्कीच, नक्कीच सर. नमस्कार, माझं नाव स्मिता ढोले आणि मी एक मेकअप आर्टिस्ट आहे. सो मी आता कतारवरून मी सरांचं सेशन अटेंड करते. जो एक एक पेन प्रॉब्लेम जो आहे माझा, मी खूप दिवसापासून फील करत होते रिगार्डिंग टू my career. आणि सरांचं सेशन अटेंड केल्यानंतर मला कळलं की किती इमोशन्स माझ्या आतमध्ये स्टक होत्या, ज्या दडपणात मी ज्या पण गोष्टी करायचे त्या सक्सेस का नव्हत्या होत किंवा का इतके फेल्युअर्स यायचे प्रत्येक गोष्टीमध्ये, आणि कुठेतरी मला इमोशनली अडकल्यासारखी मी वाटत होते. आणि ते बर्डन जे होतं ना, अनबिलिव्हेबल आणि खरंच मॅजिकल सेशन होतं हे हिलिंग सेशन. आता मला इतकं रिलॅक्स आणि काम वाटतंय ना, सो मला नक्कीच वाटतंय की मी माझ्या करिअरमध्ये आता खूप फोकसफुली काम करू शकेन. आणि मी हेच रिकमेंड करेल की प्रत्येकाने हा एक्सपिरियन्स घ्यायला पाहिजे. तुमचं जे इमोशनल फ्रीडम आहे ते तुम्हाला जर मिळवायचं असेल ना, तुम्ही नक्की सरांकडे एकदा हे सेशन अटेंड करावं. Thank you very much.
आणि इमोशनल फिलिंग बद्दल तर सांगितलंच तुम्ही, पण जे तुम्हाला जे नेक पेन होतं किंवा शोल्डर पेन बद्दल काय सांगाल तुम्ही?
हा, म्हणजे तुम्हाला बिलीव्ह नाही होणार, हे हार्डली 1 तासाचं किंवा 2 तासाचं जे काही सेशन असेल ना, माझं हे नेक आणि शोल्डर पूर्ण स्टक होते. सकाळपासून इतकं अनइझी, इतकं अनकम्फर्टेबल वाटत होतं मला. मला असं वाटायचं की माझ्या झोपण्यामुळे किंवा मॅट्रेसमुळे वगैरे मला हे होतंय. पण जेव्हा सरांनी हे सगळं हिलिंग करून घेतलंय ना माझ्याकडून, मला इतकं रिलॅक्स वाटतंय की कुठल्या मेडिसिनने पण नाही वाटणार ती. इतकं इफेक्टिव्ह आणि इतकं क्विक, म्हणजे अनबिलिव्हेबल आहे ते खरंच, मॅजिकल.
आणि इतरांना तुम्ही काय रिकमेंड कराल हिलिंग सेशन बद्दल?
काय काय सर, परत बोला.
इतरांना तुम्ही काय रिकमेंड कराल की हिलिंग सेशन, फिजिकल पेन असेल किंवा इमोशनल पेन असेल त्याबद्दल तुम्हाला?
हा हा हा.
हा.
ऍक्च्युली आपण मला एक वाटतं माझ्या पर्सनल एक्सपिरियन्सवरून की आपण ना सगळ्या गोष्टींना एक्सटर्नली करायला बघतो. लाईक काहीतरी दुखतंय तर मग गोळी खा, किंवा हे होत नाहीये तर मग आपण ब्लेम करतो, ब्लेम गेम होतो की नाही माझं हे नाही झालं म्हणून ते होतंय. पण आतमधून आपण स्वतः कुठेतरी अडकलेलो आहे, आपल्या इमोशन्स अडकल्यात. तर यासाठी मी खरंच खरंच रिकमेंड करेल की हिलिंग खूप गरजेचं आहे. जेव्हा तुम्ही आतून स्वतः तुमचा माइंड, तुमचं मन जेव्हा फ्री असतं, इमोशन्स फ्री असतात किंवा जो फ्रीडम तुम्ही फील करता ना, तेव्हा जी पण गोष्ट कराल ती इम्पॅक्टफुल आणि सक्सेसफुलच होईल. सो मी खरंच रिकमेंड करेल तुमचं सेशन माझ्या फ्रेंड्स, फॅमिलीमध्ये सगळ्यांना, ज्यांना जे कोणी प्रॉब्लेम फेस करताय ना, मी नक्की रिकमेंड करेल.
Okay, thank you so much.
Thank you very much.